मी Sagar Hire आपलं इन्स्टा IDमध्ये, यूट्यूब IDमध्ये स्वागत करीत आहे मित्रांनो. आपण तुम्हाला शेवगाची ती माहिती देणार आहेत मित्रांनो. तर बघा, तुम्ही जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक या व्हिडिओला जरूर करा. आणि चला तर आपण तुम्हाला दाखवणार आहोत मित्रांनो. तर तुमच्या शेवगामध्ये असं काहीतरी झाड आहे का असं तुम्हाला माहीत असेल तर याला पालवा फुटत नाही, बरोबर आहे. याला जी पालवी आहे, जी फांदी आहे ती फुटत नाही आहे तुम्हाला. तर मग याच्यासाठी काय करावं लागतील? तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सागर भाऊ, आमच्या ज्या बाकीच्या ज्या झाडांना आहे, ज्या खोड आहेत, आम्ही जो कटाई केली होती, जेव्हा शेवगा संपल्यावर जेव्हा कटाई केली होती त्या काही ज्या बूड आहे, आपण त्याला बूड बी म्हणतो आपल्या भाषेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला जे मूड आहे, जे खोड आहे त्याला पालवी फुटत नाही आहे. तर मग याच्यासाठी आपण काय करायला हवं तर तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. तर जे माझे जे या असे काही जे आत्तापर्यंत असे जे खोड आहेत, तुम्ही या कॅमेरामॅन असे जे काही खोड आहेत तर बाकीच्यांना फुटले तर बाकीच्यांना फुटलेलं नाही आहे. तर मला मी थोडंसं काही विचारलं मी मोठ्या मोठ्या शेतकऱ्यांना जे शेवगा उत्पादक आहेत, तर त्यांनी मला सांगितलं तर सोड म्हणून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असे काहीतरी वेगळी जी पावडर येते, आपण त्याला विमिकच म्हणतो, तर विमिक सोड म्हणून त्यांनी मला सांगितलं. आणि घाबरायची काही गरज नाही आहे की लवकरात लवकर त्याला पालवी फुटते म्हणून असं सांगितलं. तर बरंच झाडे मोठमोठे होऊन गेले आहेत, काही झाडे लहान आहेत, काही झाडं मोठं आहेत, पण त्याला पालवी फुटते असं त्यांनी मला सांगितलं. पण त्या काही जणांनी सांगितलं तर ह्युमिक सोड म्हणून, तर ह्युमिक सोडल्यावर लवकर पालवी फुटते, तर बरोबर आहे. तर आपण बऱ्याच शेतकऱ्यांना असं काही सांगत आहे मी की दुसरी गोष्ट म्हणजे तर बऱ्याच शेतकऱ्यांचा जे शेवगा असतो की काही जण सांगतात की जसं पाहिजे तसं उत्पन्न येत नाही, तर मग काय करायला हवं? तर एक गोष्ट म्हणजे आपण तुम्हाला मी बऱ्याच वेळेस सांगत असतो, आपण जेव्हा शेवगाकडे बघू तेव्हा तो आपल्याकडे बघतो, अन्यथा तो आपल्याकडे बघत नाही. आपण जेव्हा छोट्या मुलाची काळजी घेतो ना, तसे त्याला लहानपणापासून मोठं करतो ना, तसे त्याला आपण केलं पाहिजे. म्हणजे दुसरी गोष्ट त्याची जसे का आपण काळजी घेणार ना, तो आपली काळजी घेतो, बरोबर आहे. आपण जर त्याला बघणारच नाही त्याच्याकडे, आपण काय करतो, नुसतं लावून द्यायचं आणि काय ते दुकानदार सांगतात ही पावडर मार, ते खत मार, आणि त्याच्यामुळे ते पैसे जातात आणि दुसरं काही नाही. आपलं बी थोडं दिमाग चालायला हवा. म्हणजे सेंद्रिय शेती, आपण सेंद्रिय शेती त्याच्यामध्ये आपण करू शकतो. जास्तीच पावडर मारण्याची गरज नाही, जास्ती खर्च करण्याची गरज नाही आहे. मी सांगतो तुम्हाला, गरज करण्याची गरज नाही आहे, फक्त सेंद्रिय खत पाहिजे जास्त.